नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर post office P P F योजना, सरकारची पोस्ट ऑफिस आणि पी पी एफ योजना, या योजनेत केवळ दहा हजार रुपये जमा करा आणि तब्बल मिळवा तब्बल मिळवा बत्तीस लाखांपर्यंत लाभ. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही पोस्ट ऑफिसची पी पी एफ योजना काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, post office P P F योजना, सरकारची post office P P F योजना. या योजनेत केवळ दहा हजार रुपये जमा करा आणि मिळवा तब्बल बत्तीस लाखापर्यंतचा लाभ. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती post office P P F योजना. Post office P P F योजना ही एक अतिशय चांगली योजना आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या योजनेचे संपूर्ण माहिती आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. पहा, post office P P F योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला गुंतवणूक करावी लागेल. यामध्ये तुम्ही किती गुंतवणूक करू शकता आणि कशी गुंतवणूक करावी हे जाणून घ्या. तुम्ही या योजनेत दहा हजार रुपये गुंतवल्यास तुम्हाला किती व्याज परत मिळेल ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक हजार म्हणजे दहा हजार गुंतवणूक, एकूण गुंतवणुकीचे वर्ष पंधरा, तर तुमची एकूण गुंतवणूक होणार आहे या ठिकाणी अठरा हजार. तर त्यानंतर पहा, तुम्ही पाहू शकता आणि तुम्हाला मिळणारी जी एकूण रक्कम आहे ती एकतीस लाख पंचावन्न हजार सातशे ऐंशी आहे. अशा प्रकारे तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. जर तुम्ही दहा हजार रुपये गुंतवलात तर तुम्हाला पंधरा वर्षात एकूण एकतीस लाख पंचावन्न हजार सातशे ऐंशी रुपये मिळतील. बघा पुढे, ज्यामध्ये तुम्हाला एकूणच रक्कम तेरा लाख पंचावन्न हजार सातशे ऐंशीचे व्याज मिळेल. बघा पुढे, तसेच दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही या योजनेसाठी गुंतवणूक करण्यास सुरुवात केली तर तुम्हाला ही रक्कम दोन हजार अडोतीसमध्ये परत मिळेल. ही एकूण एकतीस लाख पंचावन्न हजार सातशे ऐंशी रुपयाची रक्कम परत केली जाईल. तुम्हाला किती गुंतवायचे आहे आणि गुंतवणुकीनंतर तुम्हाला किती पैसे परत मिळतील आणि ते तुम्हाला P P F P P F कॅल्क्युलेटरवर कधी मिळतील हे पाहण्यासाठी तुम्ही पी पी एफ गुंतवणूक कॅल्क्युलेटर वापरू शकता. बघा, post office P P F योजना गुंतवणूक आणि व्याजदर या योजनेचे मराठीत नाव आहे विश्व हित निधी. या योजनेचा एकूण कालावधी पंधरा वर्षाचा आहे. या योजनेचा व्याजदर एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून बदलण्यात आला आहे. हा व्याजदर सात पॉईंट एक टक्के प्रतिवर्ष निश्चित केला आहे आणि त्यात वार्षिक चक्रवाढ व्याज देखील समाविष्ट आहे. जर तुम्हाला हे खाते उघडायचे असेल तर तुम्हाला किमान आणि कमाल किती रक्कम जमा करावी लागेल? बघा, एकूणच किती रक्कम जमा करावी लागणार आहे.
या योजनेचा या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही या योजनेत गुंतवणूक करू शकता आणि आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला येथे व्याजदर दिसेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणता लाभार्थी पात्र आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता काय आहे संपूर्ण माहिती बघा. Post office P P F योजना पात्रता आणि वैशिष्ट्ये. या योजनेचा लाभ भारतीय नागरिकांना मिळणार आहे. म्हणजेच या योजनेचा लाभ घेऊ इच्छिणारा लाभार्थी हा भारतीय असावा. ज्या लहान लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे तेही त्यांच्या पालकाच्या मदतीने या योजनेचा लाभ घेऊ शकता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला या योजनेत खाते उघडायचे असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी एकच खाते उघडू शकता. येथे येथे तुम्ही किमान पाचशे रुपये आणि कमाल गुंतवणूक या ठिकाणी एक लाख पन्नास हजार रुपये करू शकता. यातील सर्वात महत्त्वाचे म्हणजे जमा केलेली रक्कम जमा केलेली रक्कम आयकर कलम ऐंशी सी अंतर्गत कपातीसाठी पात्र असेल. जर तुम्ही तुमच्या पी पी एफ खात्यात गुंतवणूक करू इच्छित असलेली रक्कम एका आर्थिक वर्षात जमा केली नाही तर तुमचे खाते बंद केले जाईल. बघा पुढे, एकदा पी पी एफ खाते बंद झाले की तुम्ही या खात्यातून कर्ज काढू शकत नाही. तुम्हाला हे खाते पुन्हा चालू करायचे असल्यास तुम्ही तुमची रक्कम आणि काही अतिरिक्त पेमेंट काढून हे खाते पुन्हा चालू करू शकता. हा व्याजदर प्रत्येक आर्थिक वर्षाच्या शेवटच्या शेवटी तुमच्या खात्यात जमा होईल. म्हणजेच आर्थिक वर्ष संपताच तुमच्या खात्यात जी काही या ठिकाणी रक्कम आहे ती जमा केली जाईल. तुम्हाला येथे जे काही व्याज मिळेल ते आयकर कायद्यानुसार करमुक्त असेल, म्हणजेच या व्याजावर कोणताही कर आकारला जाणार नाही. पी पी एफ योजना कर्ज पद्धत पात्र लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत या योजनेअंतर्गत कर्ज हवे असल्यास लाभार्थी ज्या आर्थिक वर्षात या योजनेत गुंतवणूक केली आहे त्या आर्थिक वर्षाच्या समाप्तीपासून पाच वर्षाच्या कालावधीसाठी या योजनेअंतर्गत कर्ज घेऊ शकते. म्हणजेच खाते उघडले आहे आणि प्रारंभिक आणि प्रारंभिक वर्गणी तयार केले आहे. लाभार्थी हे कर्ज आर्थिक वर्षातून एकदाच घेऊ शकता घेऊ शकतो. म्हणजेच हे कर्ज तुम्हाला आर्थिक वर्षातून एकदाच उपलब्ध करून दिले जाईल. जर तुम्हाला या योजनेअंतर्गत दुसरे कर्ज घ्यायचे असेल तर तुम्हाला पहिले कर्ज फेडावे लागेल. पात्र लाभार्थी पहिल्या कर्जाची परतफेड करेपर्यंत दुसरे कर्ज लाभार्थ्यांना उपलब्ध करून दिले जाणार नाही. बघा या ठिकाणी या योजनेचे खाते हे पंधरा वर्षांनी परिपक्व होते. एकदा तुम्ही हे खाते बंद केल्यानंतर तुम्ही हे खाते पुन्हा उघडू शकणार नाही. अशा प्रकारे तुम्ही या post office P P F योजनेचा लाभ घेऊ शकता आणि अशा प्रकारे या ठिकाणी फक्त दहा हजार रुपये गुंतवल्यास तुम्हाला बत्तीस लाख रुपयापर्यंतचा नफा मिळू शकतो. ही आहे post office P P F योजना. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.